माहित नसेल, पण मी आज तुकारामचे वलख करून देत आहो. तर आपला जो गाणं आहे बघा, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, तो गाणं हे तुकारामने लिहिलेला आहे. तुकाराम, काय बोलतो मा?
तुझे जत्रेला सैता पाकाच्या महिन्यात येईन मी तुझे जत्रेला. माझे गावदेवी आईचे अरे हे डुसन गावाला.
या बात.
माझे गावदेवी.
मी जुदन डोंगराच्या गो.
स्वयंपाक करतो डालला बाई, जिरे बिऱ्याची चटणी. स्वयंपाक करतो डालला बाई, जिरे.
मध्ये हवा का लगीन बिगीन केलास का नाही?
नाही केला अजून, करायचं आहे.
कवा मा?
करायचं पोर तू बघशील तर. <laughs> अग स्वयंपाक करतो डालना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, स्वयंपाक करतो डालना.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला, खूप दिवसानंतर ऋतिका आलेली आहे जेवायला. मग जेवायला ऋतिका काय ऑर्डर दिली माहीत तरी आहे का? तू बोलतो मटण खात नाही, मग तुझ्यासाठी चिकन आणि लिव्हर पेटा सांगले. एक तर बघ थम्सअप आणि बिसलेरी पण आणली बघ. सुख वाटला का?
थम्सअप म्हणजे सुख आहे.
हां, थम्सअप म्हणजे सुख आहे. तर चला गाईज, आम्ही गेलेलो एका प्रमोशनला आणि आता इथून आम्ही असंच जाणार आहे एक शूटला. पहिला जाऊ घरी, जाऊन रुपांशला घेतो, रुपांश आणि मी आणि इथे आहे ऋतिका. म्हणजे कसं ऋतिका तिकडच्या तिकडे जाईल, रुपांश माझ्यासोबत पार्टनर तर भेटेल मला टप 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 पक पक बोलायला. चला, आपला थंडा इथे बिसलेरी बिसलेरी आले. ये जे चाल पी चाल, टाइमपास नको करू, मोबाईल बिव ना ते घुसाता नाही मरता इथं आमच्याकडे रास ते लवकर.
तुरवींना लातस.
हा.
अशी तुरवींना कोणी मला.
अशी तोरवींना कशी तोरवींना लातस मारशील ना. जीव तरी आहे का रे तुला? मी सकाळी 6 वाजता उठून एकटाच विचार करीत होतो, एकटाच विचार करीत होतो, शाळेत जाताना मला आता जिम मध्ये जाता पैसे बिशे भरताना जिम लावून येता बरोबर.
नको नको, राहू दे.
जिम खरंच जिम लावता आता बस झाला बाई दोन आता बघ ना.
सिरियस वाली जिम.
सिरियस वाली जिम खरंच.
लावला.
गाईज, कमेंट करून सांगा जिमला जाऊ का नको. गाईज चला, इथे बघा मस्त तवा लिव्हर फ्राय आलेला आहे, चिकन. ए खा ना, मोबाईल मध्ये का ना गुस्सा शूटला जायचं समजा नाही करू तुला. हा नाही तर माझ्या पिसाल तर आता तुझ्या पिसलो का मी? नको ना.
अगं खाते आम्ही, डिस्टर्ब करू नको.
अरे बाबा, ए खा खा खा, ए ए खाते, हिला डिस्टर्ब कोणी करू नका काका. चला गाईज, चाललो आता आम्ही शूटला टिटवाल्याला आणि इथे ऋतिका कधी रेडी होईल ते माहिती नाही. बाकी रुपांशला लगेच झटके फटके रेडी केला आणि मी पण रेडी झालो. बाकी रुपांश का नुसतं एपर जोर घेतले तुम्ही?
जरा हावडा आहे एक नंबरचा तू. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू. चला, आता पुढे जाऊन आपण काय व्हिडिओ होणार आहे, काय शूट होणार आहे ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. शूट काही जास्त मोठा नाही आहे, छोटाच आहे, पण तुम्हाला मी दाखवेन आपला शूट एकदम कडक दाखवेन. पण चला गाईज, चाललो आहे आता शूटला. आणि शूटला जाता जाता प्रेक्षक मंडळी बघा आमचे कसे झोपलेले आहेत. कोणी संगल्या आवरा पैसे कमवायला संगल्या. इकडे यो बाई आणि इकडे नीत आणली हो. यो बघ, उशा विशाला घेतली वाटतं, पिशव्या बिशव्या घेतल्या उशाला त्यांनी. आपण चालवता एकटाच गाडी, काय करणार आता, काय राव तुम्ही. हा चला गाईज, काय बोलत नाही. ही बघा डोरा. काय बोलशील येणार ना, काय टेन्शन येणार. चला तर गाईज, पोहोचले आता मी लोकेशनला पोहोचल्या. इकडे बिंजोरचा बैल आले. बैलाचं नाव काय? अर्जुन काय? कुठं चालवले मा? पवटीला चालाला. काय बैल बी चालवले चालाला. बाकी बघा गाईज, तुम्हाला तुकाराम माहीत नसेल, पण मी आज तुकारामचे वलख करून देत आहो. आपला जो गाणं आहे बघा, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, तो गाणं हे तुकारामने लिहिलेला आहे. तुकाराम, काय बोलतो मा?
बाकी कसं, बरंच ना बाकी?
एकदम मजे ना मी मा.
बाकी आपला गाणं कसा चालला? सगळ्यांना कसा वाटला?
एक नंबर वाटला.
मस्त ना?
मस्त मस्त. बाकी अजून काय बोलत?
तुझं आता मस्त आपले नवीन गाणी आपण करू.
कवा कवा पण तो?
करू या जत्रेच्या पहिलाच.
कवा?
या जत्रेच्या पहिलाच.
जत्रेच्या पहिला?
हा.
पण तुझं काही अजून ठाव ठिकाण नाही गाणी लिवायचा?
नाही आहे.
हा?
गाणी लिहिले आहेत, चांगले आहेत दोन्ही पण, खंडोबा एकविरा.
नक्की ना?
हा, नक्की.
गाजतील का दोन्ही गाणी?
दोन्ही एकदम तगडे एकदम.
तगडे?
हा.
मजबूत?
मजबूत.
क्या बात.
डीजे पम्या.
डीजे पम्या. आणि सिंगर कोण लावायचा?
अनिमेश ठाकूर.
अनिमेश ठाकूर. हिट आहेत ना गाणी आपलं?
हिट आहेत, हिट आहेत.
ना तर परत व्हायचा देशील कोणला? हा?
नाही, नाही, नाही.
नाही ना?
तगडा होईल.
ना, तगडा होईल ना?
हा.
मग कसा वाटला तुला साजाने बाया गाण्या? बायांचा गाण्याचा प्रेम कसा वाटला? पब्लिकचा प्रेम का वाटला गाण्याबद्दल?
पब्लिकचा प्रेम एकदम खूप छान वाटला. त्यांच्या आपल्याला प्रतिसाद होती.
हा.
एक नंबर आपला गाणी चालला.
हा.
त्यामध्ये तू होता, अवॉर्ड भेटला आपल्या गाण्याला पहिला नंबर.
नक्की.
आपला सगळ्यांचा प्रतिसाद होता.
तुला कसं सुचला म्हणजे हो गाणी?
मला सुचला एकदम, आपला पहिले माझी चालू होती आपला, अगं स्वयंपाक कर तू डाळ भात, ती माझी पहिला होती.
हा.
मी नंतर केला तो गाणा नवरात्रामध्ये.
असा?
हा, 2 दिवसात तो गाणं लिहिला मी.
कसा हिट झाला गाणी?
हिट झाला. डीजे पम्या बोलला, समीला आपला घ्यायचा आहे. मी बोललो, चालेल.
हा.
अनिमेश ठाकूर बोलतो गायला आहे.
हा.
गाणी लिही. लिहिला मी गाणं.
आता दुसरं गाणी येतो कसा?
तुझा गाणं आहे आपला एकवीराचा.
तो ना आता डीजे पम्याला दुसरं गाणी दिले तो.
वाजल्यान बारा.
कसा कडक के?
कडक एकदम.
हा.
कडक.
तेन बी मीच हवा के.
तूच आहे ना?
मग?
क्या बात आहे.
हा.
पण आता तुझा गाणी पण बाई कडक आहे. तुझ्या एकवीरा आईच्या नावान उंगवली दुनिया सारी.
असं बोलायला नसतं ब्लॉगमध्ये, दुसऱ्या दिवशी लगेच गाणी रेडी करतील.
वा, वा.
मग बाकी तू राहिला कुठे?
शाडला आपल्या.
शाळेला मग जेवण कोणाला?
बिर्ला मंदिर.
जेवण कोणाला तुला इकडं?
आपली पोरं आले ना सगळी.
ही सगळी पोरं?
हा, यो काकाचा पोर आहे.
यो काय?
हा.
आणि यो?
तो पण आपल्या इथला मित्र आहे.
त्याने न्यालता ना का तुला? कुठे घालता त्यांनी?
कुठंच नाही.
ए, फिरायला ग.
डीजे मामे, अरे साजनचा गाणी लिहायचा होता नवीन.
हा ग, मग लिवला?
लिहिलो नवीन लगेच.
मग तू माझं काम का करशील?
तुझा गाणी लिहून दिला किरण का तुला पाठवलं का नाही म्हणलं माहित.
अरे मग तू चल ना तिकडे जाव.
चल मग, कधी जायचं?
पाम्या जाऊल का जायचा?
चल आता चल.
आता आता शूट करू का नको?
किरण टेन्शन मध्ये येईल मग.
किरण टेन्शन मध्ये यायचा.
आता चल.
हा, किरणला सांग बरं, श्यामीला नेता मी.
हा, चल.
चल.
चल पामे जाऊन चल.
यो मित्र कुठला तुझा?
कोण? आपल्या इथलाच गावातला.
तुला बोलतो ताण लागलेली, त्याने बोलतो पाणी पाजायला नेला तुला. हा.
काय सांगू तुला विषय आपला सगळा.
रुपांचा काय चाललंय?
रुपान काय ना, एसी मध्ये हवा का लगीन बिगीन केलास का नाही?
नाही केला अजून, करायचा आहे.
कवा मा?
करायचं, पोर तू बघशील तर.
पोर मी बघू?
बघ चल नवीन चल.
बाबा. कुठे बघू तुला पोर?
तुमच्या इकडे डोंबिवली साहेब, चल.
आमच्या इकडं कशी पाहिजे तुला?
कशी पण तू तुझे चॉईस, चल.
माझी चॉईस?
हा.
अरे बाबा, माझी चॉईस नको.
चॉईस घेतली तर बाबा.
माझे चॉईस सगळे हायफाय आहेत.
तुझं गाणे दोन्ही रेडी आहेत समी.
नक्की ना?
हा मग.
खतरा आहे एकदम.
खतर खंडोबाचा आहे, दोन बायकांचा तो धनी, खतरनाक गाणं आहे.
हा.
माझा मार्तंड मल्हारी.
क्या बात.
कोण गाणार आहे?
अनिमेश.
हा मग तो चालेल.
चालेल ना?
हा.
कडक ना?
कडक. मी करतो अजून पॉलिसी वाटलं असतं पण गाणी रेडी आहे तुझा भाई.
हा. चल जाऊ, चल उद्या, उद्या पाम्याची इथे. कोण जेवण येईल तुला?
मी येईन ना.
एकटाच?
किरणच्या बरोबर येईन ना.
यो याला याला जेवण ये. यांना काही द्यायला लागते का?
तुला
काय?
ताण द्यायला लागते का?
नाही रे.
तांब्या गोटी गोटी.
असं काही नाही, असं काही नाही.
तांब्यान पिते बोलतो, दारू म्याला बोलतो तांब्यान पिते.
या आता मग.
<laughs> फुल एन्जॉय रे तू करते.
मग एसी मध्ये फॉर्मेशन फुल वाट लागतो बाबा. एसी ने मला सनवाई.
मग
आपल्या गावठी हवा.
गावठी हवा.
गावठी ना पण किती झालं तरी.
<laughs> चल मग जायचं का तिकडे मंदिरात?
चल ना मग.
चला चला जाऊ, चला शूट करून येऊ चला. हा.
एक नंबर हा मजा.
मजा ना?
मला मग.
उद्या ब्लॉग मध्ये दिसशील एकदम टाटा माटान तुकाराम.
पण भाई तुझी गावठीचा शब्द काढून टाकतो.
कला.
तो गावठीचा.
राहू दे.
ए हट, नको.
राहू दे भाई, आमच्या तुकारामनी गाणी लिवले, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, कसा काम नाही ग. तर गाईज बघा, त्याला दोन्ही डोळ्यामध्ये दिसत नाही, तरी पण त्यांनी डोका लावून गाणी कसा लिवले त्या पण बघा तुम्ही. त्याला दिसत नाही, बघा तुम्ही, बघू शकता तुम्ही. आणि गाणी लिवले एक नंबर. आज तो 7 मिलियनला गाणी पोचले.
हे सुंदरा.
हा.
पायाला कवरी भूक लागलाय बघ.
हा, पुरं काय बोलत मग?
बोल ना पुढचा पण.
नको.
चल एक गाणी बोलतो, तोच गाणी बोल, चल बायांचा गाणी बोल. बोल.
घे, चल घे.
हा, सुरुवात करा ग. सुरुवात पासून हा ग.
घे, चल घे.
बघू तुला अक्का गाणी येते का बोलता आता.
काका?
हा मा तुम्ही लिवले गाणी, तुम्हीच बोलायचं आता अक्का गाणी.
विसरलो, विसरलो, विसरलो.
नाही नाही, मला नको सांगू.
घे.
हॅलो.
कुठं?
ते बैलाचा बी गाणी लिहू ना एक.
कोणत्या बाईला तुला वाटत?
तो बघ त्यावी आणले बघ मागच्या.
काय अरे संगीता, कैसा कैसा बोलतो विषय हा?
तो बघ आजूक एक आणले, तो बघ आजूक एक आणले, तो बघ, तो बघ.
काय बोलतो बघ. बरं आहे ना? अरे स्वामी दादा आहे ना आपल्यावर मग.
तो बघ आजूक एक आणले. यांचं गाणी का लिहशील दोन्ही बैलांचा?
लिहू ना आपण 2 दिवसात लगेच त्यांचा गाणी.
नक्की ग?
मग लगेच गाणी का बोलतो ना?
नाही लिवलास मा?
हा, नक्की.
हा नक्की लिवशील?
नक्की. काय बोलायचं नाव?
अर्जुन आणि तो
बलमा शेरा.
हो, करू आपण.
बलमा शेरा.
चला तुमचं दोन्ही पण गाणी.
आता लागला लिवायला लाग झाला चालू बलमा शेराचा. तो बघ <laughs> लगेच आठवायला लागला तो समजाचा.
क्या बात है, क्या बात है, मस्त मस्त.
कसा वलकला तुला मिनी?
लगेच लगेच हा.
वलकला का नाही?
एक नंबर भाई.
चालून दे चल आपलं गाणी वाहू दे चाल साजानी. सुरुवातीपासून हा, सुरुवातीपासून.
कुठला सॅमी यो ना अग साजने तो ना.
हा हा
अग स्वयंपाक करतो डाल थांब.
हा
मी लाचचा अंतरा आता माझा फेवरेट आहे.
हा गा.
अग स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतन वाट ग बाया, जेवाला बघतन वाट ग. अग साहजने माझ्या बाया भुकल्यान ग, साहजने माझ्या बाया भुकल्यान ग, साहजने माझ्या बाया भुकल्यान ग, साहजने माझ्या बाया भुकल्यान ग. बाया चालल्या बाया निघाल्या त्यांच्या त्या वाट लाग, त्यांच्या त्या वाट लाग, त्यांच्या त्या वाटला. वाट धरिली त्या रस्त्याची नदीच्या किनारी ग, नदीच्या किनारी ग, अरे नदीच्या किनारी. आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हात. आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी. त्यांचा रानमान ठिकाण तोच गो, त्यांचा रानमान ठिकाण तोच गो. ए स्वामी दादा, बायांचं गाणी वाजव.
अग सा हा. डंग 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 डंग.
अन कोलनी मालनी ग बाया आईल्या या अंगानी, कोलनी मालनी ग बाया आईल्या या अंगानी, बाया आईल्या या अंगानी ना बाया थैथया नाचती, बाया आईल्या या अंगानी ना बाया थैथया नाचती.
कडक, क्या बात, एक नंबर.
आवडलं ना?
आवडला आवडला. चला गाईस, तर मगासपासून आपण तुकारामलाच घेतला, तुकारामलाच घेतला. तुकाराम होऊन जाऊ दे गाणी. चल ढोलकी वाजव.
हा, होऊन जाऊ दे काय हा?
हा वाजव वाजव.
अगं स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या बिऱ्याची चटणी वाट.
हा, हे. अरे जेवाला बगदान वाट ग बाया, जेवाला बगदान वाट ग. ए सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ. अग साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग. गाईज बघा, यांनीच गाणी लिवले, पण गाण्याला जाम प्रेम दिला पब्लिकनी. आणि ते बघ तुकारामची आई, ही तुकारामची आई, तुकारामची काकी, तुकारामची काकाची पोर आणि तुम्ही मामी, मामी नाही यो भगत काका. हा, अख्खी फॅमिली जेवण आले बघ गाणं तुकाराम.
फॅमिलीचा प्रेम आहे, मग जेवण आले आहो.
असा ही ही इकडं आत्या, ही काकू. अरे बाबा बाबा, ए आग लागली इकडे शीन. तर चला गाईज, आता इथे शीन आमचा शूट होणार आहे. बाकी इथे शीन डान्स गँग पण आहे आणि ही शेलार, हिने तर बाबा बाबा सकाळपासून 25-30 हजार कमवलं. हा.
तू कमवल्यात.
हिने कमवून आले. अरे आमचे भाऊ इकडे शीन आलेत. वाकडे वाकडे कुठे गेलते? सुट्टा बिट्टा मारून आले का भाऊ?
लाईट शूट मध्ये लाईट.
लाईट लाईट कमी पडते. बाकी आणि काय बोलतो मा, कसा का झाला? इकडे फोन तरी करायचा आम्हाला. तुला जेवून आलोच तो. 150 रुपयाचा पेट्रोल वाचला असता तुझा. <laughs> हा, आणि 4 तारखेला यायचा भाऊ, नक्की घे. बघताना 4 तारखेला न आल्यावर दोन एक रील्स होऊन जाऊ दे आपल्या. या आग लागली, या आग लागली. शूट चालू असताना आग लागली, संभईला आग लागली. काय बोलू आता? रुपांश, काय मा इकडे बघ. हा काय ना, हे भावती चालेल कच्ची गाणं आपलं ना गाणं बोल ना. चल एक काहीतरी होऊन जाऊ दे. हा तुकाराम, अजून एक गाणी बोलता नवीन कुठला तरी.
आमचा सोनालचा फोन आले.
कुठे सीन?
आम्हाला आलेला, पण जाऊ दे आता, जाऊ दे.
सोनालीचा फोन आले.
तू घे ना. अगं साजनी माझ्या बाया भुकल्या ग. घे ना.
जे ना मा.
कुठला घेते?
कुठला यायचा तू बोल.
नसो, कुठला घेते?
सुपली सोन्याची र, सुपली सोन्याची.
तो नको.
मा.
तो घे तुमच्या डोंबिवलीचा.
कुठला?
चैत पाकाच्या महिन्यात येईन मी तुझ्या जत्रेला, चैत पाकाच्या महिन्यात येईन मी तुझ्या जत्रेला. माझे गाव देवी आईचे अरे हे डुसन गावाला.
क्या बात.
माझे गाव देवी आईचे हे डुसन गावाला, माझे गाव देवी आईचे हे डुसन गावाला. आला वर्षाचा यो नवस सॅमी यो फिरवला, आला वर्षाचा यो नवस सॅमी फिरवला.
माझे गावदेवी आईचे खेडू संगावाला.
या आता लावणी लावणी बोल एक.
अरे, लावणीला आणायला लागेल कोणी लेडीज सिंगर. कोणी आहे का बघा डोंबिवलीमध्ये?
हा.
तुमच्या एडुसन मध्ये आहे का कोणी?
ती बघ, तुमच्या आई सांगते यंदा आता लगीन करून टाकता, बस झाला बोलत. काय करायचा?
करू ना लगीन, बस का? तू येशील का नाही?
येन ना भाई, 3 दिवस वस्तीला, 3 दिवस ब्लॉग बनवीन तुझं डायरेक्ट.
डीजे पाम्याला जेवण आहे, नाही तर माझ्या भावासला इसारशील.
बाबा, लय जीव वाटत डीजे पाम्यावर. हा.
लय जीवा त्याच्यावर पाम्यावर.
लय जीव आहे ना.
मग?
हे बघ, यो रील्स बनवताय लय भारी. एक रील्स 3000 येतो यो.
बाबा.
मग बघ.
बोलता?
लय पैसे येत.
तीन घेतं काय?
तीन हा.
त्याला बोल सहाच आहे.
हा, पण दोन बनव का.
तुझ्या लग्नाला बनवू आपण.
तुझ्या लग्नाला 3 दिवस बोलतो बनवीन.
किती पैसे देतील लिहून ठेव हिसाबान.
हा, फुकाट बोलत. जाऊन दे तर मग एक रील्स बोल्या गाणी वाहून जाऊ दे. रील्स बोल्या, रील्स वाल्या गाणी बोल, रील्स वाल्या.
रेकॉर्ड ब्रेक.
हा, तो नाही, तो नाही, दुसरा दुसरा.
कुठला रील्स?
हा, रील्सचा रील्सचा.
आमचा रील स्टार, तुझं नाव काय?
प्रसाद पाटील.
हाय.
प्रसाद पाटील.
प्रसाद पाटील.
हा.
आमचा रील स्टार, आमचा प्रसाद, आता प्रसाद पाटील आला.
हा.
गाव कुठला?
सापाड.
सापाड्डे हा.
आमचा रील स्टार, आमचा प्रसाद दादा ना प्रसाद पाटील आला. आई एकवीरीचा भक्त आता कारल्याला तो गेला. आई एकवीरीचा भक्त आता कारल्याला तो गेला. एकवीरेचा भक्त माझ्या तो कारल्याला तो गेला.
जागत तयार केला का?
कसं गाणे आहे? मग नवीन आहे.
नवीन आहे.
भाई,
देस रा, हे देस, 3000 देस गाण्याचं ना, देऊन टाक गाणी.
डीजे बाबाला सांगू नको.
बाकी तुम्ही सगळ्यांना खुश केलं हा ग.
आवरलं ना हा?
हा मग भाई, तुला नेत जा ना आता टाइमपास माझ्या शूटला कुठेतरी.
ये ना, बस का शेठ.
ना मा ढोलकी घेत बरोबर एक.
डीजे बाबाला सांग ढोलकी दे तुला.
मग इथे चिप्स येले खायला भूक लागले. ए भाई, इकडे फोकस हल्लं आपलं का?
ऐ मी जीवदान डोंगराच्या गो, ऐ मी पहिल्या या पायरीच्या गो, ऐ मी वचनाला येणार गो, ऐ मी कारल्या.
चला, आता आले आम्ही कोळीवाडा शोरमा खायला. हे बघा गाईज, इथेशीनच आहे. हे कुठला नाका यो? मोने कोळीवाडा, मोने कोळीवाडा. ए शोरमा भारी आहे. अरे शोरम्यापेक्षा तू वडापाव भारी आहेस. हा खरे जा दे भायाच्या जोरीला इस्तारी करायला जा, मस्त कमी होशील. हे बघ, इथं मस्त बनवले आणि शोरमा. ए क बनवले?
कोळीवाडा स्पेशल.
कोळीवाडा फेशियल आहे का? चला, कोळीवाडा फेशियल आहे गाईस, खाऊ आता मस्त पैकी. रुपांश, पोटाला भूक लागली आहे का नाही? नाही लागली?